मी घेतलेला आहे लसूण सोलायला. तो का एवढा घेतलाय. हा गावाकडचा लसूण आहे, मम्मीने दिला होता, तिने ह्या वर्षी लावलेला होता. तर मी पहिल्यांदाच करते बरं का. आका तिकडून सांगते, मी इकडून करते. बघू आता कसा उद्योग होतोय ते. तब्येत व्यवस्थित. नुसतं पाणी येतंय बरं का, अंग वगैरे दुखतंय. रात्री 3लाच जागी झाले बरं का आणि झोपच येईना. रात्री 3 वाजताच उठून बसले, नंतर झोप काही येईना लवकर. फ्रीजमधलं पाणी बादले आणि गरमीनं काय होते, दोन दोन वेळा आंघोळ होत्या, कधी तर 3 वेळा पण होत्या. त्यामुळे सर्दी पटकन झाले. असं कसं होतंय, चिपचिप अंग होतंय ना, चिकट चिकट. त्यामुळं सकाळची उठल्या उठल्या एकदा करायची, संध्याकाळची करायची. कधी कधी मग काय काम केलं का मग पूर्ण अंग भिजलं. आंघोळ करो खरं सर्दीनं जाम झाले बरं का. कधी हा उन्हाळा संपतोय कुणास ठाऊक. सुट्टी असून टाइम पूर्ण झाले. सकाळी उठली उठली, सगळं लोटून झाडून काढलं, कपडे वगैरे धुवून टाकले. नंतर भात आज जरा लवकरच बनवला आहे. भात केला, मुगाची डाळ, सॉरी, मूग रात्री भिजू घातलेले. रात्री 3 वाजताच उठली, मग झोपच लागना. मग काय करावं म्हटलं, तर म्हटलं आता रात्रीचे 3 वाजताच, रात्रीचे 3 वाजताच मूग भिजू घातले. काय करणार, झोपच लागना. अंग पण दुखतंय, काय करू वाटाणा झालंय. तर तुमची तब्येत कशी आहे, बरी आहे ना? माझी तर काय बरी नाही बरं का. आणि अनुला सोडून आली आता. दुधाचं न अनुचं एकच टाईम होतंय, दूध पण 9:30ला येते आणि रोज शेजाऱ्याचं सांगायचं म्हटल्यावर रोज रोज कसं सांगायचं, पण तरी शेजारी चांगले आहेत बरं का. तर तिला सोडून आली. नंतर येता येता दही वगैरे घेऊन आली. दही, टोमॅटो, शेंगदाणं संपलेलं होतं, मी येता येता घेऊन आली. हा देशी लसूण आहे म्हणून म्हणजे टेस्ट छान लागते ना, म्हणून म्हणलं भाजीला राहू दे, आपण ह्याला घालू.
लोणच्यालाच घालू आपला. आता मी याला काय करणार आहे, तेल लावून वरती ठेवणार आहे उन्हात, म्हणजे आपलं वरचं वरचं टोलफार निघाली की नाही बास होते. पूर्ण पूर्ण सोलायची काही जरूरत नाही. तुम्ही खाल्ले का मित्रांनो कधी टोमॅटोचं लोणचं? तर एकदा ट्राय करून बघा करायचं असलं तर. मी पण पहिल्यांदाच बनवते, खाल्ले भरपूर वेळा, आमच्या अक्का बनवते, तर पहिल्यांदाच घेतले करायला मी. बघू म्हणलं नवीन एक्सपिरियन्स. आपण स्वतः केल्याशिवाय काही खाय मिळत नाही. मिळतं तर पण वाईस फरकच असतोय की आपल्याला देऊन किती पुरणार ना, आपण स्वतः कधी बनवायचं. आपण शिकलं पाहिजे बनवायला. आपले मुलं मोठं व्हायला लागलेले आहेत, त्यांना कधी समजायचं. आपण नवीन नवीन शिकलं पाहिजे बरं का, कोणत्या गोष्टीत मागे नाही राहिलं पाहिजे. तर आंब्याचं पण लोणचं मला बनवायचं होतं बरं का, पण इकडंच काय आपल्याला कळत नाही बरं का आंबे लोणच्याचे कसले आहेत कसले नाही. गावाकडं कसं लोणच्याचे आंबे म्हणल्यावर देते ती, आणि इथं मोठे मोठे आंबे येते ते, ते काय चिरून खायजोगे असे खोबऱ्यागत लागते, अजिबात आंबट लागत नाही ते. मग कसलं लोणच्याचा आंबा असते ती, त्यातलं काय आपल्याला एवढा अनुभव नाही बरं का मित्रांनो. मी कधी अजून बनवलं पण नाही, फक्त बनवलेलं आयतं खाल्लंय. म्हणजे आमच्या आत्या बनवायच्या, मम्मी बनवायची कायम, मग गावाकडंच असायचं कधी तर मग अक्काकडं असायचं. मज्जा असते हा बहीण असल्यावर किंवा आपली सासूबाई असल्यावर. म्हणतात ना नवीन लग्न मुली झाल्यावर मुलींना वाटतं फक्त आपले नवरा बायको राहावेत, पण कसं असतंय नवरा बायको तोपर्यंत 4 दिवस असतं तोपर्यंत, पण पुन्हा कसं असते घरात मेन मोठा माणूस असला नाही टेन्शन राहत नाही मित्रांनो. तर सुरुवातीचं असते 4 दिवस तेव्हा छान वाटतं, पण नंतर कसं वाटतं जर आपल्याला बाहेर सामान आणायचं असलं की घरात कोण नाही, मुलं लहान असल्यामुळं खरंच म्हणजे घरात मोठी माणसं असावी. ते मोठं माणसं असलं म्हणजे टेन्शन वगैरे राहत नाही बरं का, जिम्मेदारी जरा कमीच पडते. तर चला मित्रांनो, मी एवढाच व्हिडिओ बघून बाय करते. मला काही व्हिडिओ असं म्हणावं असं काय बनवू वाटत झालं आहे. तर चला बाय.